मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीने मी कसा डोसा बनवते. तर ह्याच्यासाठी मी सकाळी हे तांदूळ भिजत घातले होते. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता तुमच्या पद्धतीने. मी इथे दीड किलो तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ असं घेतलं आहे. त्याच्यानंतर हे पोहे भिजत घालून हे मिक्स करून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर चला आपण बघूया. हे मी मिक्सरमधून बारीक असं वाटण करून घेणार आहे. त्याच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. तर चला मी सगळे बॅटर तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे आपलं बॅटर तयार आहे. तर मी हे रात्रभर भिजवत ठेवणार आहे आणि सकाळी उठून ह्याचं मी डोसे बनवणार आहे. तर चला आपण बघूया पुढे. तर हे मी सकाळी ह्याच्या थोडंसं बाजूला बॉलमध्ये काढून घेतलं, जे मी आता करणार आहे. त्याच्यासाठी मीठ घालून त्याला मग असं छान एकसारखं करून हलवून करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण चटणी बनवूया. मी खोबरे, भाजकी डाळ, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण ह्याचं मी बारीक चटणी बनवण्यासाठी बारीक वाटण करून घेणार आहे. मी दोन ह्याच्या दोन स्टेपमध्ये वाटण करणार आहे, कारण की मी छोटं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर मी हे थोडं थोडं करून बारीक करणार आहे, कारण की जेणेकरून मिक्सरवर जादा लोड येता कामा नये, म्हणून मी दोन स्टेपमध्ये बारीक करणार आहे. तर चला आपण बघूया. हे आपलं बॅटर तयार आहे चटणीसाठी. तर आपण आता त्याला तडका देऊया. हे मी बाउलमध्ये काढून घेतले तडका देण्यासाठी. तर एका टोपामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. मी इथे दीड चमचा माझ्या अंदाजानुसार तेल घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंज अंदाजानुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर मी राई छान अशी तडतडू देणार आहे. राई तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि कढीपत्ता ॲड करून मस्त असं तडतडू देणार आहे, जे जेणेकरून राई फुटली पाहिजे आणि मस्त असं तडका देणार आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, मी आता तडका दिला आहे मस्तपैकी. ह्याला आपण मिक्स करून घेऊया सगळ्यामध्ये, की जेणेकरून ह्याचा स्वाद सगळीकडे एकसारखा झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये मी नमक पण घातलेलं आहे, पण त्याचं स्टेप राहिली आहे, तर तुम्ही ते ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी हा कांदा घेतला आहे. अर्धा कट करून कांदा घ्यायचा, जेणेकरून आपल्याला तेल लावायला इझी जाईल, सर्वत्र तेल चांगल्या प्रकारे लागतं. ह्याच्यासाठी मी कांद्याचा यूज करते आणि पटकन पण होतं आणि घरच्या घरी मस्त. त्याच्यानंतर मी हे बॅटर तव्यावरती छान असं सर्वत्र पसरून घेतलं आहे आणि मी डोसे बनवून घेते. बघा कशी वाटली माझी रेसिपी, झटकन पटकन छान ना. तर चला मी आता डोसे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर आपले डोसे रेडी आहे. तर चला आपण खाऊ घालूया, बघूया आपण ह्यांच्याकडून आपले डोसे कशा प्रकारे झालेत हे जाणून घेऊया. कसा वाटतं व्हिडिओ नक्की सांगा, लाईक, कमेंट आणि शेअर करा. Bye bye.